नमस्कार मित्रांनो, मी Mohan Ambade, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघू शकता आज शेतामध्ये डब्बा पार्टी आहे. हे बघा, दोघं जण आज डब्बा पार्टी करायला आलेले आहेत आणि यांचं जेवण झाल्यानंतर आम्ही तुरीच्या शेंगा तोडणार आणि शेतामध्ये एक बोरीचं झाड आहे, बोरं पण तोडू आम्ही. तर तुम्हाला एक एक व्हिडिओ एक एक व्हिडिओ दाखवणारच आहोत, शेंगा तोडताना, बोरं तोडताना. त्या अगोदर आता यांचं जेवण झालं नंतर आम्ही आता हे नारळाचं झाड आहे एक, बघू शकता तुम्ही, ते लावणार आहोत. चला तर आता आम्ही जेवण करतो, नंतर नारळाचे झाड लावू आणि नंतर तुरीच्या शेंगा तोडून बोरं तोडायचे आहे. मित्रांनो, माझे बाबा पण शेतामध्ये आलेले आहेत. नारळाचं झाड लावण्यासाठी आम्ही ही जागा फिक्स केलेली आहे. इथे नारळाचं झाड लावायचं आहे. तर आता मी इथं गड्डा खोदतो. गड्डा खोदायचा आहे हा. एक फूट गड्डा तयार झालेला आहे. आपल्याला अजून एक फूट गड्डा खोदायचा आहे. तर मित्रांनो, आपला दोन फूट गड्डा पूर्ण तयार झालेला आहे. हे नारळाचं झाड कुंडीत आहे. ते कुंडी प्लास्टिकची आहे, याला आपण तोडून बिगर बिगर कुंडीचं मातीमध्ये झाड लावणार आहोत. आता हे झाड आपण खोदलेल्या त्या गड्ड्यामध्ये लावणार आहोत मित्रांनो. तर चला आता हे झाडाचं आपण वृक्षारोपण करू. आता मित्रांनो, आता हे नारळाचं झाड बघा तुम्ही, पूर्ण दोन फूट गड्ड्यामध्ये गाडलेलं आहे मी. तर चला या झाडाचे वृक्षारोपण करूया. खुशी, आरो, बाबा, आम्ही हे सर्व मिळून हे झाड लावलेलं आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. हे मुंबईवरून माझ्या भावाने झाड आणलेलं आहे मित्रांनो. मित्रांनो, आता आपलं झाड पूर्णपणे लावून तयार झालेलं आहे. आता फक्त याला पाणी घालायचं बाकी आहे. तुम्ही बघू शकता. आणि कालच्या व्हिडिओमध्ये पण मी सांगितलं होतं की माझ्या हरभऱ्याला पाणी सुरू आहे. तुम्ही बघा, हे हरभऱ्याला पाणी सुरू आहे.
तुम्ही बघू शकता मित्रांनो, माझ्या शेतातील तूर अजून पूर्णपणे भरली नाही आहे. सध्या फुलोर अवस्थेतच तूर आहे हे बघू शकता. तेव्हा मित्रांनो, आरव आणि खुशी शेंगा तोडताना, त्यांना खूप तुरीच्या शेंगा आवडतात. आज हे शेंगा तोडून उद्या त्यांचीच भाजी नेणार आहे ते शाळेत. माझ्या शेतातील गहू मित्रांनो कसा आहे ते कमेंट्समध्ये सांगा. तर मित्रांनो, आता आमच्या तुरीच्या शेंगा तोडणं झालेल्या आहेत. आता आम्ही जात आहोत बोरं तोडायला. सध्या बोरं पिकलेले नाही आहेत, कच्चेच आहेत. बोरं भरपूर आलेले आहेत झाडाला, पण अजून पिकलेले नाही आहे. इकट दुक्कट बोरं पडलेले आहेत फक्त. हे बघा, भरपूर बोरं आहेत. हे बघू शकता मित्रांनो, संभार. हा संभार मित्रांनो, यामध्येच कांदा पण लावलेला आहे, बघू शकता. मित्रांनो, तुम्हाला आजचा डबा पार्टी आणि वृक्षारोपणचा व्हिडिओ कसा वाटला? आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. तर उद्या पुन्हा भेटू. जय श्रीराम मित्रांनो.